मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने आज एकजुटीचे प्रदर्शन करत प्रचाराचा शुभारंभ केला. नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार रजनीगंधा बाणखेले आणि महाविकास आघाडीच्या सर्व प्रभागांमधील उमेदवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. प्रचाराचा शुभारंभ करताना सर्व उमेदवारांनी प्रथम मंचरचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर येथे हजेरी लावली. यावेळी पारंपरिक पद्धतीने तळी भरण्यात आली आणि बेलभंडारा वाहण्यात आला. ग्रामदैवताचे आशीर्वाद घेतल्यानंतर भैरवनाथाच्या साक्षीने नारळ फोडून सर्व उमेदवारांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकजुटीचा संदेश दिला. नगराध्यक्ष उमेदवार रजनीगंधा बाणखेले यांनी भैरवनाथाचे दर्शन घेतल्यानंतर मतदारांना आवाहन केले. त्या म्हणाल्या, आम्ही सर्व उमेदवार एकदिलाने मंचरच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. ग्रामदैवताच्या आशीर्वादाने आम्ही निवडणुकीत उतरत आहोत आणि जनतेच्या सहकार्याने निश्चित विजय मिळवू. या धार्मिक कार्यक्रमाने महाविकास आघाडीच्या प्रचाराला उत्साहाचे व धार्मिकतेचे वलय प्राप्त झाले आहे. आता सर्व उमेदवार आपापल्या प्रभागात जनतेच्या गाठीभेटी घेण्यासाठी सज्ज झाले आहेत.